नमस्कार, मी Umesh dhere, बोडखा बुद्रुक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. ऊस पाचट व्यवस्थापन अं, कसं करायचं आहे आणि हे आपण तुम्हाला दाखवून दिलं आहे. याच्या अगोदर आपण जे व्हिडिओ काढलेत पाचट टायमाला ते दाखवून दिलेत आणि आपण आज सक्सेस झालेलो आहेत. कारण अं, बऱ्याच शेतकऱ्यांना काय म्हणणं आहे की पाचट ठेवल्याच्या नंतर तुमचं पीक तुम्हाला घेता येत नाही, कारण पाणी धरतं रान, हे होतं ते होतं, तुम्हाला अडचण येते, तुम्हाला पेरता येणार नाही. पण मी आज ही सोयाबीन याच्यामध्ये आपला ऊस होता, खोडा ऊस, हे मोडून टाकून याच्यामध्ये आपण सोयाबीन पेरलेली. तर हे बघा तुम्ही सोयाबीन, तर याला आपण कुठलंही पाणी दिलेलं नाही आतापर्यंत, पाणी पण एक पण दिलेलं नाही. एक मागं एक ते दीड महिना पाऊस नसल्यामुळं की सोयाबीन, पण ह्या सोयाबीनला आपल्याला पाचटामुळं जे वल टिकून राहिले, म्हणजे पाचटाचे इतके फायदे आहेत त्याच्यामध्ये. आणि जमिनीला पण एक नंबर, आपली जमीन तर होतीच, पण माल पण आपला एक नंबर होतो, त्याचा रिझल्ट. फवारणी पण आपण आतापर्यंत फक्त एकच फवारणी केलेली हिला, ती बी समजा आळ्यासाठी आता लोक फवारणी पण आपण हिला केली नाही. तर हिचं आपण हिचं तेच बघू शकता की पहिले लोक जे शेणखत टाकायचे की त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याच पद्धतीने फवारणी हे तिथला माल एक नंबर राहायचा. आज त्याच पद्धतीने तुम्ही पाचट जर व्यवस्थापन आपण जर केलं तर तुमच्या एक नंबर माल येणार, कोणचा बी तुमचा माल एक नंबर येणार आहे. आणि हे ऊसाचं पण आपण पाचट व्यवस्थापन केलेलं आहे, ह्या बाया ऊसाचं पण आपण दाखवलं आहे. कारण मी मागील दहा वर्षापासून याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे की पाचट शेतीतलं ठूत नाही, तर त्याचा प्रत्यक्ष आपला अनुभव आलेला आहे. आणि कुठलाही याला खर्च जास्त लागत नाही आणि कुठंही काही होत नाही. पण जे आज तुम्ही कारखान कारखान्याचं की शेतकरी जे पाणी आणून टाकते ते घाण पाणी, त्याने जमीन तर तुमची नापीक व्हायला लागली, पण त्याने पण रोग पण यायला लागले, कारण इतकं घाण पाणी येते. आणि तुम्ही तुम्हाला कुठलाच काय आणायची गरज नाही, तुम्हाला जे खत पण तुम्हाला एक डोस खताचा कमी दिला तरी चालेल, कारण तुम्हाला हेच खत तुमच्या रानामध्ये एक नंबर आहे. कारण आता भविष्याच्या काळामध्ये जर तुम्हाला जर शेती जर आपल्याला टिकायची जर असेल तर आपल्याला पाचट व्यवस्थापन केल्याशिवाय पर्याय नाही, कारण आपल्याकडे कंटिन्यू ऊस असते, त्याच्यामुळं आपली जमीन सरी ओलसर असल्यामुळं सगळी चोपन्न वाजायची जमीन व्हायला सगळी पाणी पाणी, त्याच्यामुळं ते मी मा आमच्याकडे कंटिन्यू ऊस असतोय. तर त्याच्यामध्ये आम्ही पाचट व्यवस्थापन केल्यामुळं असं कुठंच भासत नाही की आपल्यामध्ये याच्यामध्ये याच्या अगोदर ऊस होता आणि हे होतं म्हणून, कारण त्या पाचाटमुळे एक सगळ्या सगळ्या जमिनीमध्ये तुमच्यामध्ये सगळं खत निघायला लागलं, इतकं भारी. आणि त्याच्यामध्ये तुम्ही सोयाबीन जर पीक कोणचं पीक सोयाबीन जर घेतलं समजा त्याच्यामध्ये रोगराई पण कमी येते, कारण त्याच्यामध्ये ओल जे तुम्हाला लागत आहे अन्नद्रव्य ते सगळे याच्यामध्ये तुम्हाला भे भेटतंय आणि तुमचा माल पण एकदम चांगल्या पद्धतीने येतोय. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी यावर्षी पण आमच्या बऱ्याच शेतकऱ्यांनी पाचट ठेवलेलं आहे की काही जणांना वाटत होतं की पण लोक तुम्हाला एक एकर ठेवून बघा, तुम्ही सक्सेस झालं तर पुन्हा तुम्ही पुढच्या वर्षी ठेवा, तर त्यांचं पण सक्सेस झालेलं आहे. तर त्याच्यामुळं शेतकरी भावांनो पाचट किंवा गा गावाचं काड हे चेतून न देता तुम्ही जमिनीमध्ये गाडा, तेच सगळ्यात आपल्याला एक नंबर आहे. आणि हे औषध खत दोन हजार रुपयाला बॅग झालेले आहे, इतके महागडे खतं आपल्याला टाकायला हे हे नाही राहिलेले, अवघड काम झालं, तुमच्या मालाला पण तितका भाव नाही. आणि त्याच्यामुळं पाचट व्यवस्था पण हीच आपल्या शेतीचं हे एकदम हे, तर तुम्ही एवढंच माझं म्हणणं आहे. ते.